Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या चरणी आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या नवीन अशा सुंदर व्लॉगला सुरुवात करूया. तर माझ्या आजच्या व्लॉगची सुरुवात मी करत आहे देवपूजेने. तर मी घरातली देवपूजा वगैरे करून घेतली, उंबरठ्याची पूजा करून घेतली, रांगोळी वगैरे काढून त्यानंतर इथे मी तुळशीजवळ तुळशीला पाणी वगैरे घातलं. तर ॲक्च्युली आता आम्ही मध्ये गावी गेलो होतो, त्यामुळे तुळस माझी पूर्णपणे वाळून गेली. आता मला दुसरं रोप आणून लावायचं आहे, पण आता कधी लावायचं होतं माहीत नाही. तर आता इथे सुद्धा तुळशीला पाणी घातलं, तर रांगोळी काढली छोटीशी आणि तुळशीला नमस्कार करून घेतला आणि अनिशला शाळेत घेऊन गेले.
इथलं बघ चंपत आलं.
हम्म, संपवायचं सगळं, फिनिश करायचं.
तू पण तू कर.
हा, मी खाल्लंय, तू खा. ती बघ ती दीदी, त्या दीदीचं झालं संपलं, तुझं तू हरशील.
नाही
लवकर खा पटपट, चल पटापट खा.
नाही तू.
तर थोडाच वेळ तो शाळेत बसला, फक्त ते तिथे दिलेला जो काही भात होता त्यांनी तो खाल्ला, फक्त टिफिन दिलेला तोच खाल्ला आणि लगेच पाठी फिरला. जास्त बसत नाही. आता त्याला कधी सवय लागणार आहे काय माहिती शाळेची. तर असो. आणि जसं की कालच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलं की आरू आजारी होती आणि तिच्यासाठी काही क वेळेस अशा निगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट असतो. तर आम्ही जे काही उपाय करतो ते मी तुमच्यासोबत सांगितले, शेअर केले. तर तसंच की तुम्ही बघू शकता की त्यानंतरच ती अशी आता फ्रेश झाली आहे एकदम आणि हसते खेळते आणि सगळं काही मुवमेंट करते. नाहीतर ती ना अगदीच कोमेजून जाते, झोपतेच फक्त, उठत नाही काही नाही आणि बोलतसुद्धा नाही, जे की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं ऑलरेडी, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी. आणि आता मध्येच व्हिडिओज आले नव्हते. आता हा व्हिडिओ खूप दिवसांपूर्वीचा आहे, एडिटिंग करून मी आत्ता शूट सॉरी तुमच्यासोबत शेअर करते, कारण आता आम्ही पण सगळे आजारी होतो आणि आत्ताच बरे झालेलो आहोत. त्यानंतर मग आत्ता मी एडिटिंग करायला घेतले. आता हळूहळू इथून पुढे कंटिन्युअसली आपले व्लॉग्स येत राहतील. काही गोष्टी चेंजेस होणार आहेत लाईफमध्ये, त्या तुमच्यासोबत नक्की शेअर केल्या जातील. तर इथे छानपैकी आरूचा मेकअप वगैरे केला, कारण तीन चार दिवस ती काही अंथरुणातून उठलीच नव्हती. मध्ये मध्ये अनिशची लुडबुड तर तुम्ही बघतायतच, मध्ये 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 त्याला करायचंच असतं काही नाही काही, हे का लावते ते का लावते. त्यानंतर मग आरू म्हटली की मला काहीच खाऊ वाटत नाही आहे, तोंडाला तिच्या अजिबात टेस्टच नव्हती. त्यामुळे मग म्हटली मला मॅगी खायची आहे. मग आता दोघांसाठी पण मग मी दुकानातून मॅगी घेऊन आले आणि मग मॅगी करायला घेतली. तर पावसाळ्यात काय होतं, आपले जे काही लायटर वगैरे आहेत ना ते ओलसर होतात आणि पेटत नाहीत, स्पार्कल होत नाही त्यांचं आणि ते म्हणजे पेटतच नाही. त्यामुळे बरेचदा असे मला ना काडेपेटीने पेटवावं लागतं आणि शक्यतो ट्राय करते मी की कोरड्या ठिकाणी ठेवायचं, पण माझं किचन अगदी छोटं आहे, ओटा पण छोटाच आहे आणि इकडे तिकडे ठेवायचं तरी कुठे, खूप मोठा प्रश्न पडतो. सामान खूप आणि जागा कमी असं आहे.
तर तसंच मी ॲडजस्ट करत असते. पण दोन्हीही लायटर माझे पेटायचे बंद झाले होते, म्हणून मी काडेपेटीनेच गॅस पेटवला आणि इकडे मी मॅगी उकळायला ठेवलेली आहे. तर आता थोडासा मसाला त्याच्यामध्येच टाकून देते. आधी मुलांना विचारलं खाणार आहेत का, कारण बरेचदा काय होतं की तिखट लागू देत नाही तापामुळे. पण म्हटली ती की मसाला वगैरे टाकून दे, मग टाकून दिला आणि आता त्या दोघांसाठी छानपैकी मॅगी बनवून देते. तर अलीकडच्या काळात ना बरेचसे म्हणजे कसं असतं ना की एखादी जरी गोष्ट घडली, एखादा जरी इन्सिडन्स झाला आयुष्यात, तरी बऱ्याच गोष्टींचे अनुभव येऊन जातात आणि एक काहीतरी नवीन गोष्ट शिकवून जातो आपल्याला. तसंच काहीच आमच्याही लाईफमध्ये चालू आहे आणि डे टू डे सतत चालू आहे आपण म्हणतो ना. आणि असं म्हणतात की देव पण संकट त्यांनाच देतो की ज्यांना ते झेलण्याची ताकद असते आणि जे त्याच्यातून त्यांच्यामध्ये जे ज्याच्यामध्ये कुवत असते आणि जे त्याला खरे उतरू शकतात त्यांच्याच वाट्याला संकट येतात आणि देव देव त्यांनाच निवडतो. कारण त्यांना म्हणजे कसं असतं की सोनं हे जेव्हा तळपून बाहेर येतं तेव्हाच त्याला खरी चकाकी येते. तसंच असतं, ज्याच्या वाट्याला जास्तीत जास्त संकट आहे तोच नक्की त्यातून बाहेर निघून निखरून बाहेर निघतो आणि एक काय म्हणू शकतो आदर्श व्यक्तिमत्व तयार होतं. तर आता इथे मुलांचं खाऊन वगैरे झालं, मी फ्रेश वगैरे झाले आणि इथे मी थोडंसं तुम्ही बघताय आता कॅमेरा अँगल थोडा माझा मिसमॅच झाला, थोडासा चेहरा नाही दिसत आहे, पण इथे मी मिरर समोर राहू उभी राहून बोलतीये स्वतःशी. तर हे अलीकडेच मी बघितलं की जसं की माधवी निमकर जे ॲक्टर आहे ते माधवीताई आमच्याच तिकडचे आहे, म्हणजे की खोपोलीची, तिचं आणि माझं कॉलेज एकच आहे, के एम सी कॉलेज. तिला मी लहानपणी पाहिलेली आहे जेव्हा ती आमच्या शाळेच्या तिथे यायची, कारण तिच्या फ्रेंड्स वगैरे तिथल्या होत्या वासरंगमधल्या, तर पाहिलेलं आहे. आणि तिच्या चॅनलवरती मी म्हणजे इंस्टाग्रामवरती तिने एक व्हिडिओ लाईव्ह घेतलं होतं काही दिवसांपूर्वी. त्याच्यामध्ये तिने काही गोष्टी माइंडसेटविषयी किंवा मेंटल हेल्थविषयी सांगितल्या. त्याच्यामधली एक गोष्ट मला प्रचंड आवडली, तोच मी उपाय इथे करत आहे की स्वतःला ॲप्रिशिएट करायचं. स्वतः आपण जे काही करतोय त्या कॅपेबिलिटी किंवा आपल्यातले जे काही गुण आहेत त्यांना आपण स्वतः प्रोत्साहित करायचं, स्वतः त्याचं कौतुक करायचं आणि तू आपण किती ग्रेट आहोत, आपण किती छान आहोत हे आपण स्वतःचं स्वतःला सांगायचं. खूप मोठी ऊर्जा मिळते आपल्याला, कारण दुसऱ्याने कौतुक करण्यापेक्षा स्वतःच आपण करायचं. कारण दुसऱ्यावर विसंबून राहिलं तर बरेचदा आपण नर्वस होतो की मी एवढं काम करतोय, मी एवढं सगळं करते, पण मला त्याचं ॲप्रिसिएशन भेटत नाही, कुणाला त्याचं काही कौतुकच नाही, बरेचदा असं होतं. मग तेच जर आपण स्वतःच स्वतःसाठी केलं तर खूप मोठी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. आणि बऱ्याच गोष्टी तिने त्या व्हिडिओमध्ये सांगितल्यात. आता मला तिच्यासारखं काही इतकंसं सांगता येणार नाही, पण बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या मला पटल्या आणि मी तेच केलं आणि मला खूप भारी वाटलं. मी स्वतःबरोबर बोलले, स्वतःला ॲप्रिशिएट केलं आणि मला जाणवलं की खरंच आपण जे काही करतो ते ग्रेट आहे. आपल्यासारखं काम कोणीही करू शकत नाही, कारण प्रत्येकाचं काम हे वेगवेगळं असतं, प्रत्येकाच्या प्रायोरिटी वेगवेगळ्या असतात, प्रत्येकजण प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार करत असतो, त्यामुळे कोणीही कोणाशी कम्पेअर करू शकत नाही.
त्यानंतर मी स्वामींसमोर थोडा वेळ नमस्कार करून खूप सारं बोलून गेले, कारण बरेचदा असं होतं की आपल्याला असं वाटतं की आपली मनातलं काहीतरी सांगायला कोणीतरी हक्काचं हवं, पण बरेचदा असं होतं की आपण एखाद्या व्यक्तीजवळ बोलतो, ती व्यक्ती हसून ऐकते किंवा मग म्हणजे एक चेहरा कोमेजला किंवा उदास होऊन ऐकतात आणि हसून जगाला सांगतात. अशा गोष्टी बरेचदा घडतात आणि मला असे अनुभव खूप आलेले आहेत. त्यामुळे मी अलीकडे अवॉइड केलेले. मी आणि जनरली माझा स्वभावच असा आहे, मी माझ्या पर्सनल गोष्टी कधीच कोणासोबत शेअर करत नाही. जास्तीत जास्त मी देवाजवळच बोलते. आणि मी आज या व्हिडिओतून हेच सांगेन, तुमच्या मनात कधीही कोणती गोष्ट असेल ना तर प्लीज एखाद्या व्यक्तीजवळ बोलण्या, मन मोकळं करण्यापेक्षा तुमच्या आराध्याजमो आराध्य दैवतासमोर ते मन मोकळं करा. तुम्हाला हलकं वाटेल आणि तुम्हाला त्यातून एक काही ना काही एक स्पिरिच्युअल किंवा आपण म्हणू शकतो ना एक आशेचा किरण भेटेल आणि ज्याच्यातून तुम्ही काहीतरी करू शकाल. आणि एखाद्या व्यक्तीजवळ जर बोलला तर ती जर खरंच चांगली उद्देशाने ऐकत असेल आणि चांगलं मार्गदर्शन करणारे असेल तर ठीक, पण चुकीच्या पद्धतीने काही मार्गदर्शन झालं तर आपलं आपणच गोत्यात येतो. त्यामुळं शक्यतो आपल्या व्यथा देवाजवळ मांडा, तो शांततेत ऐकत असतो आणि योग्य रस्ता नक्कीच दाखवतो. त्यामुळे कधीही रडायचं असेल तर भरपूर रडा, पण आपल्या देवाजवळ रडा. चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.